नमस्कार मंडळी, मी आहे प्रमोद खरे आणि तुम्ही पाहतात आपलं चॅनल Mi Maze Ani Tumhi. मंडळी, गेल्या महिन्यात आपण फणसाची म्हणजे ठेच कुहिरी ही भाजी बघितली, कुहिरीची भाजी. आता तशीच कच्च्या फणसाचं एक स्पेशालिटी म्हणजे उकडगरे. आता कच्च्या फणसाची म्हणजे जून जून कच्च्या फणसाची भाजी सिंधुदुर्गात देखील केली जाते, पण त्याला ते उकडगरे म्हणत नाहीत, त्यांना ती जनता भाजी म्हणतात. याचं कारण असं आहे की मोठ्यातला मोठा फणस फोडा फोडायचा. आत्ता उन्हाळ्यामध्ये पाहुण्यांची जनता आलेली असते आणि त्यामुळे सोलायलाही भरपूर माणसं असतात आणि भाजीही भरपूर होते आणि सगळ्यांना पुरून उरते, म्हणून तिला जनता भाजी असं सिंधुदुर्गात म्हणतात. आम्ही गरे काढतो आणि त्या गऱ्यांची भाजी करतो आणि प्रायः माझ्या आमच्याकडे म्हणजे आमच्याकडे ही भाजी जेवणामध्ये आम्ही वापरत नाही, आम्ही ती नाश्ता म्हणून वापरतो. तर त्याला उकडगरे असं जे म्हणतात, तर ते उकडगरे आज आपण बघणार आहोत. चला स्वयंपाकघरात. हा.
आत्ता आपण उकडगऱ्यांची रेसिपी बघणार आहोत. तर ते करण्याकरता हा कच्चा फणस आणलेला आहे मी बाजारातनं. तर हे जे गरे आहेत हे असे सोलायचे, याच्यावरती कोशेटे म्हणतात ते काढून टाकायचं आणि हा गरा, ही आठीळमधली बी असते ती काढायची. साधारण चमच्यामध्ये आपण घास घेऊ शकतो एवढा तुकडा गऱ्यांचा ठेवायचा, असा सोलून काढायचा. नंतर ही जी आठीळ आहे त्याच्यावरचं कव्हर सगळं काढायचं आणि दगड नाही तर काहीतरी असं छोटंसं घेऊन ठेचायची त्याला आणि ती सुद्धा वरची सालं काढून व्यवस्थित सोलून घ्यायची बी, कारण ही साल आहे ना, हे खाताना जर आठिळाला लागली तर जरा भारी होतं, म्हणून ही काळजीपूर्वक काढून घ्यायची. आणि ह्या आठिळ्यांच्या ज्या ह्या ज्या बिया आहेत ह्या वेगळ्या पाण्यात मीठ घालून शिजवून घ्यायच्या आणि हे गरे हे फोडणीसाठी वेगळे ठेवायचे. तर अशा प्रकारे मी या आठिळा हे बघा ह्या अशा वेगळ्या सोलून घेतल्या आहेत स्वच्छ आणि हे गरे स्वच्छ करून घेतलेले आहेत. तर आपण पुढली कृती मग बघूया.
नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत. मंडळी, आम्ही आता मे महिन्याचे गावी आलोय. तर काल मी गेले होते बाजारामध्ये भाज्या वगैरे सगळं आणण्याकरता, वाणसामान. तर भाजी घेताना मला गरे दिसले, कच्चे गरे इथे वाट्यावरती विकायला असतात. तर मी म्हटलं की मनात आलं की ह्याचीच उकडगरे म्हणून जी आहे भाजी तर ती आपण करूया, नाश्त्याला खूप छान लागते. म्हणून मी ते गरे घेऊन आले बाजारातनं आणि आता ते मी सोलून काढले. ते मी कसे सोलायचे, आठीळ कशी काय सोलायची ती मी तुम्हाला दाखवली आहे. तर आता त्याच्यासाठी आपल्याला जे लागणार आहे साहित्य उकडगरे करण्यासाठी तर ते मी तुम्हाला दाखवते. बघा, पहिल्यांदा हे सोललेले गरे, हे सोललेले गरे उकडगऱ्यांकरता. त्यानंतर आठिळा ज्या मी सोलून घेतल्या सालं काढून, तर ही वेगळं मीठ घालून पाण्यामध्ये ह्या मी शिजवून घेतल्यात. ह्या बघा, अशा छान मऊ शिजल्या शिजल्या पाहिजेत, कारण गऱ्यांबरोबर त्या शिजत नाहीत फोडणीला टाकल्या की, म्हणून शिजवून घ्यायच्या. त्यानंतर लाल मिरच्या, दोन तीन लाल मिरच्या, थोडासा चवीपुरता गूळ, ओलं खोबरं, चवीपुरतं मीठ, मोहरी, हळद, तिखट आणि थोडासा हिंग आणि कंपल्सरी फोडणी करता शेंगदाण्याचं तेल वापरायचं. तर हे तेल मी आता गरम करून घेतलंय कढईत. आपण आता कृती सुरू करूया. कढईत तेल छान चांगलं तापलंय. आता त्यात घालायचं मोहरी, थोडीशी पाव चमचा. त्यानंतर थोडासा हिंग, पाव चमचा हळद, लाल सुक्या मिरच्या आणि हे झालं. छान फोडणीचा सुगंध आला की हे गरे घालायचे त्याच्यावर. आणि त्याच्याच वरती आपण ह्या ज्या शिजवलेल्या आठिळा आहेत त्या आपण घालायच्या. मंडळी, फोडणीवर हा जो गरा असतो हा पटकन शिजतो, त्यामुळे आताच तिखट मीठ वगैरे सगळं घालून घ्यायचं. त्यानंतर चवीपुरतं मीठ भाजीमध्ये, गूळ, एक चमचाभर लाल तिखट आणि खवलेलं ओलं खोबरं. कढई जराशी लहान झाली आहे. आणि आता या सगळ्या मिश्रणावर जर असा पाण्याचा हपका मारायचा. आणि आता हे मी ढवळून घेते सावकाश. आता हे शिजलं की जरासं कमी होईल ते. आपण फोडणीला घातलेलं सगळं साहित्य आणि हे आता थोडासा हपका मारून हे शिजवून घेतलं वाफेवरती. तर आता हे आपले उकडगरे खायला तयार आहेत. हे बघा, असे व्हायला हवेत. आता मी प्लेटिंग करते. तर अशा रीतीनं आपले हे उकडगरे तयार झालेले आहेत. कसे झालेत ते तुम्ही घरी करून बघा, कमेंट करून कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. ही नक्की घरी करून बघा चॅनल तुम्ही रेसिपी.
तर मंडळी, हे होते उकडगरे. आता हे उकडगरे करताना एक गोष्ट महत्त्वाची लक्षात ठेवायची, ती म्हणजे आपण पाण्याचा हपका ज्यावेळेला मारतो त्यावेळेला ते पाणी हे अत्यंत नियंत्रित असलं पाहिजे. पाणी जर जास्त झालं तर होईल काय, तुम्ही करायला जाल उकडगरे आणि होईल गऱ्यांचं भरीत, आणि तुम्ही म्हणाल खरे सांगितलं नाहीत. मी सांगितलंय, पाण्याचा हपका नियंत्रित पद्धतीनं मारायचा. आता शहरामध्ये त्रिकोणी किंवा चौकोनी कुटुंब आहेत, त्यामुळे एक अख्खा फणस फोडला तर तो मला वाटतं पाच सहा दिवस पुरेल. आणि त्याची त्या म्हणजे ते, ते सगळी क्रिया जी आहे ती सगळी किचकटपणाची आहे. तर त्याच्याऐवजी हल्ली बाजारात देखील तुम्हाला हवा तितका कच्चा किंवा पिक्का फणस सोललेल्या स्वरूपात मिळतो. झेप्टोवरून मागवता येतो किंवा तत्सम ॲपवरून मागवता येतो. तर आम्ही देखील काही स्वतः तो फणस घेऊन ते सोलण्याचे कष्ट केलेले नाहीत. आमची सौभाग्यवती बाजारात गेली, तिने तुम्हाला सांगितलं ना, तिने बाजारातनं फणस आणलेला होता आणि त्यामुळे हे उकडगरे केलेत.
तर मंडळी, या उकडगऱ्यांची मोनोपॉली अशी आहे की ज्या वेळेला आपण त्यात गूळ घालतो, तो गूळ वितळतो, तो त्या गऱ्यांना लपेटला जातो आणि तिखट आणि ते कॅरमलाइज झालेले जे गरे आहेत ते म्हणजे आनंद आनंद. मंडळी, आत्ता दिवस आहेत ते फणसाचे, आंब्याचे, काजूचे आणि करवंदांचे, जांभळांचे. आणि या दिवसामध्ये हे सगळं खायला मिळणं म्हणजे प्रशांत दामलेंच्या भाषेत सांगायचं झालं तर, मला सांगा सुख म्हणजे नक्की काय असतं? थोडे उकडगरे आणि आमरस असतं. <laughs> या नोटवरती मी थांबतोय. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि नेहमीच सांगणं, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.